14 एप्रिल 2024 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती संपूर्ण भिवंडी शहर ग्रामीणमध्ये मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करताना पाहायला मिळाली. त्यामध्येच कोनगाव येथील आनंद रेसिडेन्सी अँड पार्क सम्राट मित्र मंडळ कोनगाव आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. गौतम जुबडे साहेब व सम्राट मित्र मंडळ कोनगाव व त्यांचे सर्व सहकारी, आनंद रेसिडेन्सी आणि आनंद पार्क कोनगाव यांनी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या उत्सवाच्या माध्यमातून गावातील अनेक मान्यवर देखील मोठ्या संख्येने या बाबासाहेबांच्या जयंतीसाठी उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे स्वागत सन्मान आनंद रेसिडेन्सी अँड पार्क सम्राट मित्र मंडळ कोनगाव यांच्या वतीने करण्यात आले.
आनंदाचा दिवस आहे आणि मान्यवरांचा
गौतम जुबडे यांनी या कार्यक्रमासाठी पुढाकार घेतला असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
एक यादगार क्षण मोठ्या संख्येने आज मान्यवर
उपस्थित सर्व लोकांनी मिळून डॉक्टर बाबासाहेबांची 133वी जयंती मोठ्या उत्साहाने जल्लोषाने साजरी केली.
या कार्यक्रमानिमित्ताने इथे जमलेले आहेत. त्यांचं पुनश्च एकदा मी
यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
मंचावरती आपण ज्यांचं पूजन केलं ते विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध. त्याचबरोबर आज ज्यांची आणि या जगामध्ये सर्वात मोठा उत्सव म्हणून आपण तो साजरा करतो. या जगातील जेवढे देश आहेत त्या देशामध्ये ही जयंती साजरी होते. एकमेव सर्व देशांमध्ये जयंती साजरी होणारी जी जयंती आहे ती आपल्या बाबासाहेबांची जयंती आहे आणि आपला त्याचा अभिमान आहे. आणि आज या मंचावरती उपस्थित असताना सर्वप्रथम मी जयंती निमित्त, आज तुम्ही संयुक्त जयंती ठेवलेली आहे, जयंती निमित्त जेवढे पण आपले महान जी स्थापना केल्यानंतर, भारत ते स्वातंत्र्य झाल्यानंतर आपल्या सर्वांना समतेचा संदेश देऊन सर्वांना समान वागणूक देण्याचा अधिकार आणि जगण्याचा अधिकार त्यांनी दिला. तुम्हा आम्हा सर्वांचे कैवारी बाबासाहेबांची आज जयंती आहे. त्या जयंती निमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांना अभिवादन करतो. आज मी ते उभा आहे ते केवळ आणि केवळ बाबासाहेबांचे जे संविधान आहे त्याच्यामुळे उभा आहे, कारण की बाबासाहेबांनी जे आपल्याला आरक्षण दिलेलं आहे, आरक्षणाचे जनक शाहू महाराज यांची देखील आज जयंती आपण साजरी करतोय. शाहू महाराजांनी प्रथम आरक्षण आपल्याला दिलेलं या देशामध्ये, परंतु स्वराज्यानंतर, राज्यघटना लिहिल्यानंतर खऱ्या अर्थाने जो समाजामध्ये विषमता होती ती संपवण्याचे काम बाबासाहेबांनी केलं आणि आज तुमच्या माझ्यासारख्या मागासल्या लोकांना आज इथे या स्टेजवरती जागा मिळाली. तर बाबासाहेबांचे स्थान आपल्या आयुष्यामध्ये ते आपण जोपर्यंत हा भारत किंवा हे विश्व आहे तोपर्यंत स्थान बाबासाहेबांचं जे आहे आपल्या मनामध्ये, आपल्या जीवनामध्ये ते जाऊ शकत नाही. आणि येणारे हजारो वर्ष छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांची जयंती ही अशी उत्साहात या देशामध्ये नव्हे तर विश्वामध्ये साजरी होणार आहे असा मला ठाम विश्वास आहे. या दिनानिमित्त अनेक कार्यक्रम आहेत, पुढे जायचे मला, परंतु सगळ्या आपल्या कार्यकर्त्यांचा, गोंगलेतींचा आग्रह की दादा तुम्ही या. आज केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब कल्याणमध्ये सर्व जयंतीचे दर्शन घेत आहेत, परंतु आज आपल्या गावामध्ये हा मोठा उत्सव इथे साजरा होत असताना मी उपस्थित राहणं गरजेचं होतं आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा जयंतीच्या देणं गरजेचं म्हणून आज इथे आलो. तुम्ही सर्वांनी मला बोलवलं, माझं माझा सत्कार केला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणि बोलल्याबद्दल मला धन्यवाद.
जय भीम. गेला आहे. जन्मोत्सव संपूर्ण भारतामध्ये नव्हे तर संपूर्ण
बाबासाहेब ज्या ठिकाणी लंडनला राहायला होते, शिकायला लंडनला होते बाबासाहेब, आणि त्यांचं घर तिथे होतं. त्या घरी जाण्याचं सौभाग्य मला लाभलेलं आहे की बाबासाहेबांच्या त्यांनी वापरलेल्या वस्तू आहेत तर त्यांच्याशी जाऊन ते काय पाहिलेलं आहे. तो एक दिवस मला आला. मी मागच्या 2-3 वर्षापूर्वी लंडनला गेला असताना मला जेव्हा माहिती पडलं की बाबासाहेब राहिलेले होते, मी आवर्जून 2 तासाचा प्रवास करून तिकडे गेलो. ते फोटो वगैरे सगळं माझ्याकडे आहे. आणि खरंच ठिकाणी बाबासाहेबांचं खूप सुंदर घर आहे, जुनं घर आहे, 100 वर्षापूर्वीचं घर आहे, पण त्यांना आता आपल्या महाराष्ट्र सरकारने बनवलेलं आहे, चांगलं आहे. कोणी जाईल त्यांनी पहिले तिथे जाऊन नक्की भेट द्या. धन्यवाद.
आज येथे आपण सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त जमा झालो आहोत. त्यांच्या प्रतिमेला मी वंदन करते, तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला मी वंदन करते आणि इथे सगळ्या बांधवांना, जमलेल्या माझ्या महिलांना, माझ्या बंधू भगिनींना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. जय भीम.
133व्या जयंतीनिमित्त उपस्थित असलेले सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायतचे सदस्य, सर्व उपस्थितांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचं सर्वांनी पालन करावं. बाबासाहेबांचे विचार समता, बंधुत्व आणि जो शिक्षण घेण्याचा अधिकार आपल्याला दिलेला आहे त्या अधिकाराचे सर्वांनी पालन करावं. खऱ्या अर्थानेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची श्रद्धांजली ठरू शकते. आपण सर्वांनी मला या ठिकाणी बोलवलं, बोलण्याची संधी दिली. पोलीस म्हटल्यानंतर एवढी काही वक्तृत्व नसते की आपल्याला मी फार जास्त काही सांगू शकेन. जे काही थोडक्या मोठ्या शब्दात आपल्याला जे सांगायचं आहे ते मी सांगितलेलं आहे. पोलिसांना आणखी बोलू शकतो, परंतु माईक म्हटलं की जरा थोडंसं बोलताना तारतम्य बाळगावं लागते. अनावधानाने एखादा शब्द इकडे तिकडे पडला तर अजून त्याचा परिणाम होऊ शकतो. सर्व उपस्थितांना पुण्याच्या मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांनी मला या ठिकाणी बोलवून त्याबद्दल मी आपला सर्वांचा धन्यवाद. जय हिंद.
भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज आनंद रेसिडेन्सी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीचं आयोजन केलं जातं. ते मुख्य आयोजक आमचे सहकारी गौतमजी जुबडे साहेब, उपस्थित सर्व मान्यवर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे म्हणजे ज्या आपण म्हणजे महापुरुष आहे, त्या महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करताना आपला एक उद्देश असतो. आपण का जयंत्या साजऱ्या करतो? असं काय आहे की महापुरुषांनी आपल्याला, ज्या महापुरुषांनी आज आपल्याला या देशाला घडवलेलं आहे, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, सामाजिक न्याय तत्वावर आज जे देश चाललेला आहे, इव्हन जे महापुरुषांचा जो विचार आहे त्या सर्व विचारांच्या मुळे हे देश चालत आहे. आणि आपण इथल्या SC ST सर्व जे जाती धर्माचे लोक आपण कसे एक आहोत आणि जे विचार या महापुरुषांनी आपल्याला दिले या विचारांवर आपण चाललं पाहिजे. आणि म्हणून या जयंती साजरी करण्याचा उद्देश असतो. मी इतकंच या ठिकाणी म्हणून आणि आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि संध्याकाळची आपली जी मिरवणूक असते त्या मिरवणुकीमध्ये सुद्धा आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं सर्वांना मी पुन्हा एकदा विनंती करतो. जय भीम, जय भारत.
यांची 133वी जयंती आनंद रेसिडेन्सी येथे संपन्न होत आहे. सर्व आणि सर्व नागरिकांना व सर्व आमच्या भीम सैनिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. जवळजवळ 3 ते 4 वर्षापासून ही जयंती इथे आम्ही साजरी करतो, संयुक्त जयंती आम्ही साजरी करतो. या जयंतीसाठी सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, गावचे नागरिक ते सहभागी होऊन ही जयंती साजरी करत असतो. जयंती साजरी करत असताना बरेच वर्ष आम्ही अनुभव घेतले ह्या जयंतीचा, कारण जवळजवळ मी गोवा गावामध्ये आम्ही सर्व एकत्रच होतो, आताही एकत्र आहोत. 22 वर्ष आम्ही ही जयंती करतो. कारण बाबासाहेबांनी सांगितले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. कारण शिकला तर माणूस कोणाला दोन शब्द सांगू शकतो, संघटित झाला लोकांना संघटनेमध्ये जॉईन करतो आणि संघर्ष केला तर तो संघर्षाने ती जयंती पुढे आम्ही केली ते 22 वर्ष तिचा आम्ही आज तिकडे संपन्न केलं आहे. आज आनंद मध्ये जवळजवळ चौथा वर्ष आहे. गौतम जुमले साहेब आमचे ठाणे जिल्हा RPIचे उपाध्यक्ष, हे त्यांनी ते साजरी केलेली आहे. कारण जयंतीचा उद्देश हा सर्व लोकांना हा मेसेज केला पाहिजे. तर जनजागृत झाली तर लोक जागृत होतील. आपण जागृत नाही केलं तर लोक जागृत होणार. कारण बाबासाहेब बोललेले, तुम्ही तुमच्यापर्यंत ठेवू नका, सर्वपर्यंत ही गोष्ट पोहोचवा, तेव्हा लोकांना कळेल. तर काही लोक कळून पण बोलत नाही. तर त्यांनी माझा एक असा बोलण्याचा उद्देश आहे, त्यांनी आता तुम्ही आता जरी जागे व्हा तर खरोखरच पुढे तुम्हाला जगा आहे असं आहे. तर आता जागे व्हा, अशा जयंत्या झाल्या पाहिजेत. धन्यवाद. मी माझ्या गोवा गावातर्फे आणि माझ्या बौद्ध मित्र मंडळात संघटनेतर्फे मी खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद.
म्हणून ज्या ज्या महापुरुषांनी आणि महान स्त्रियांनी अथक त्याग, संघर्ष व बलिदान केला, अशा सर्व महापुरुषांच्या आणि महान स्त्रियांच्या त्यागाला, कर्तृत्वाला आणि त्यांच्या विचारांना प्रथमतः त्रिवार अभिवादन. आज आपण सगळेजण येथे आनंद रेसिडेन्सी मध्ये संपन्न होत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती निमित्ताने इथे आपण जमलेलो आहोत. मित्रांनो, दरवर्षी आपण जयंती साजरी करत असतो. जयंती साजरी करण्यामागचा आपला एकमेव उद्देश असतो की बाबासाहेबांचे विचार आपल्या जीवनात व संपूर्ण समाजामध्ये पसरवण्याचं काम या जयंतीच्या माध्यमातून होत असतं. आता नारायण जाधव साहेब, भरत जाधव साहेब यांनी सांगितलं की मागील आम्ही 20 वर्षापासून बघतोय. मला आठवतं की गोव्याला जी पहिली जयंती सुरू झाली तेव्हा देखील गौतम जुमडे साहेब तिथे होते आणि जशी गौतम जुमडेची एंट्री आनंद रेसिडेन्सी मध्ये झाली त्या वर्षापासून इथे जयंती सुरू झाली. सर्व त्यांनी सहकाऱ्यांना सोबत घेतले, इथल्या सगळ्या लोकांनी त्यांना सहकार्य केले. बरेचसे लोक आहेत, साळुंके साहेब आहेत, बाजीराव खोपडे साहेब आहेत, मला सगळ्यांची नावं नाही माहिती पण काही दोन चार लोकांची नावं माहिती आहे की ह्या लोकांनी ठरवलं आणि त्या वर्षापासून जयंती सुरू झाली. बघा, आपण जयंती साजरी दरवर्षी करतो, बाबासाहेबांना आपण कधी विसरत नाही. आता बरेच काही बोलत नाही, परंतु मी एवढंच सांगेल, सध्याची जी परिस्थिती आहे, सध्याच्या परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी आपल्याला जे विचार सांगितले त्या विचारांपैकी पहिला विचार आपण एकच लक्षात ठेवला पाहिजे की ज्यांची मुलं शिकत असतील, म्हणजे घरातली परिस्थिती किती गरिबीची असेल, 3 वेळा खायचं तर 2 वेळ खा, पण पोरांना शिक्षण द्या. या पुढील म्हणजे आपल्या याच्यामध्ये पुढील जीवनामध्ये आपण बघू की ज्याच्याकडे शिक्षण आहे तो शिकणार आहे,
आपण आज बघतो आपल्या आजूबाजूच्या किंवा आपल्या समाजातील बऱ्याच लोकांच्या जागा जमिनी आहेत, होत्या, कोणी विकल्या, कोणी डेव्हलपला दिल्या, हे सगळं संपणार आहे एक ना एक दिवस. पण तुमचं शिक्षण आहे ना, हे तुमचं स्वतःच असणार आहे. ते तुमच्यापासून कधी कोणी चोरी करू शकत नाही, कोणी घेऊ शकत नाही. आणि शिक्षण असेल तर जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात जाऊन तुम्ही तुमचं स्वतःला सिद्ध करू शकता आणि तिथं आपलं स्वतःचं असं अस्तित्व निर्माण करू शकता. एकंदरीत सगळ्यांनी जास्त करून शिक्षणावरती भर दिला पाहिजे असं माझं मत आहे. कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं ज्या समाज हे बघू शकत नाही म्हणजे तो समाज जागृत झालेला असतो. म्हणून शिक्षणावरती सगळ्यांनी जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की आपण बघत आहोत, मी कुठल्या राजकीय पार्टीचा सदस्य नाहीये, परंतु या देशातील प्रत्येक नागरिक हा राजकारणीच असतो. का आपण मत देतो ना कुठल्या तरी आपण याला. आज आपण बघतो की संविधानाची वाट लावायला लागलेली आहे. संविधान म्हणजे काय? संविधान म्हणजे तुम्हाला आणि मला एक भारतीय नागरिक म्हणून दिलेले हक्क आणि अधिकार आहेत. आज त्या हक्क अधिकारांची पायमल्ली चाललेली आहे. आज उपाशी झोपतात, कोणी बघायला येत नाही. तर आपल्याला लक्षात ठेवायचं, आपण बाबासाहेबांची लेकरं आहोत आणि बाबासाहेबांच्या लेकरांची पहिली जबाबदारी आहे की हे संविधान आपण वाचवलं पाहिजे. हे संविधान वाचवण्यासाठी संविधान विरोधी जे लोक आहेत, जे संविधान बदलवू पाहतात, त्यांना अजिबात मत नाही द्यायचं. नाही तर इथं मस्त भाषण करायची, भाषण ऐकायची ना मत तिकडे द्यायची, म्हणजे आपण अस्सल खोटारडे आहोत. पण आपण खोटारडे नाही आहोत, आपण बाबासाहेबांची लेकरं आहोत. बाबासाहेबांच्या विचारधारेला मत द्या. मी कोणाला मत कोणाला सांगायला आलेलं नाही, पण जे संविधान विरोधी आहेत त्यांना नक्कीच मत देऊ नका, एवढंच सांगेल. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
आपला आता पुढे गेलाय तरी इतक्या प्रकारची अशिक्षितपणा मला असं वाटतं म्हणू शकतो आपण त्याला, किंवा नाही लोकांना माहिती ही गोष्ट की 14 एप्रिल म्हणजे आजकालच्या भाषेत त्यांना सांगायला लागतं केक कटिंग, बर्थडे, तेव्हा कळतं की जयंती आहे म्हणजे जन्मोत्सव आहे. जयंती साजरी केलीच पाहिजे, झालीच पाहिजे, त्याबद्दल माझं काहीच मत नाहीये. ॲडव्होकेट साहेब बोलले ते एकदम बरोबर आहे की संविधान बदलण्याचा खरोखरच प्रयत्न चालू आहे भरपूर ठिकाणी. ते म्हणजे आता ती चळवळ म्हणतात ना, जास्त प्रगल्भ व्हायला लागली आहे. तर आपण संविधान वाचवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. शिक्षण घेतलं तर चांगलं काय आणि वाईट काय यातला फरक कळेल. आज आपल्या भारतातलं केरळ.